शासनाने मंजूर केलेल्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायद्याचे विवेक विचार मंचच्या वतीने स्वागत करण्यात आले.
लोकशाही उलथून टाकण्याच्या ध्येयाने सक्रिय असलेल्या संविधानविरोधी शहरी माओवादी चळवळींना प्रतिबंध करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेल्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायद्याचे विवेक विचार मंच सोलापूरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण व अभिवादन करून स्वागत करण्यात आले.
शहर संयोजक विवेक विचार मंच. आज आम्ही सर्वजण विवेक विचार मंच चे आणि त्याबरोबर सहयोगी ज्या संस्था आहेत ते सर्व आम्ही एकत्र इथे आलो की बाबासाहेबांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन करण्यासाठी, कारण बाबासाहेबांनी संविधानात अशी रचना करून ठेवली होती की माओवादी आणि अर्बन नक्षलाईट हे जे आपल्या देशाला धोका आहे, ते काही अनुचित कार्यकृत्य करतात, ज्यामुळे आपल्या देशाची शांतता बिघडते, त्यासाठी त्यांनी अगोदरच तो कायदा केलेला होता. तो कायदा या आत्ता काही मागच्या दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या सरकारने तो मंजूर करण्याकडे कल केला होता आणि त्यानंतर त्यांनी तो आता मंजूर केलेला आहे.
यावेळी विवेक विचार मंचाच्या जिल्हा संयोजिका अश्विनी चव्हाण, शहर संयोजक ॲडव्होकेट प्रशांत कांबळे, दशरथ वडतिले, प्रीती उडानशिव, बाबा बाबरे, सिद्धांत बाबरे, advocate Sandesh Devkar, advocate Jitendra More, advocate Aarti Ambigar, Dnyaneshwar Jadhav, Dheeraj Hazare आणि सहयोगी संस्थांचे कार्यकर्ते उपस्थित होते.